काही वर्षी ॲव्हरेज कसं का निघू राहिलं?
ॲव्हरेजच नाही.
ॲव्हरेज नाही. सरासरी काय निघतं एकरी तुमच्याकडे?
अहो, बिघाला 7-8 10 क्विंटल.
7-8 ते 10 क्विंटल. काय कारण नेमकं? पावसामुळे जास्त नुकसान झालं? पावसाने नुकसान जास्त केलं.
पावसाने नुकसान झालं.
उन्हाळा कांद्याची काय परिस्थिती आहे आत्ताची?
रोपं फार धुवून गेले, रोपच राहिले नाही.
रोपं नाही राहिले.
हा.
काय वाटतं एकंदरीत उन्हाळा कांद्याची लागण कशी राहील यावर्षी?
एक पायली टाकलं होतं, फक्त 5 पान कांदे लागले.
5 पान कांदा. ठीक. नंतर काय आता नंतरचे काय रोपं?
आता टाकले रोपं.
परत कसं काय ते त्याची परिस्थिती?
उभं राहिले.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
बरं बरं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 November 2024, वार बुधवार, दुपारचे वाजले 4 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. इकडे मित्रांनो कांद्याचा निलाव चालू झाला आहे. उन्हाळ कांद्याची लाईन आहे, तिचा निलाव चालू आहे. इकडे लाल कांद्याची लाईन आहे. पहिले उन्हाळ कांद्याचा भाव बघू मित्रांनो आपण. सरासरी आजचा 100 किलोसाठी 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव निघाला जाऊन बघू. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब ठेवून ठेवा, बेल आयकॉन दाबून द्या, कारण येणाऱ्या काळात तुम्हाला जे अपडेट आहे कांद्याचे, टोमॅटोचे बाजारभावाचे अपडेट आपल्या चॅनलवरती मिळून जातील. तर मित्रांनो, चॅनलवरती जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी, प्रत्येक ट्रॅक्टरपाशी क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. पहिलेच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठा कांदा एक समान. काय भाव गेला काका?
4851.
4851 रुपये. कुठला आहे माल? कुठला आहे काका?
काय केला?
सायखेडा. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेला दादा?
आहे ना 4960.
4960. कुठला आहे कांदा?
शिरोडे.
शिरवाडे वणीचा. ठीक. उळं कोणतं होतं याचं?
येलोरा.
येलोरा. काय भाव गेला काका?
5771.
5771. कुठला आहे कांदा?
पिंपळस रामाचे.
पिंपळस रामाचे. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण. काय भाव गेला दादा?
6099.
6099 रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळस रामाचे.
उळं कोणतं होतं याचं? घरगुती. ठीक.
त्याला 4200 रुपये.
4200 रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळस रामाचे.
पिंपळस रामाचे. उळं कोणतं होतं? उळं
उळं त्यालाच माहिती.
घरगुती शेतकऱ्याचं आहे. ठीक आहे, ओके. गोल्टी मित्रांनो, लाल कांद्याची काय भाव गेली दादा?
2370.
2370. कुठली गोल्टी?
रेडगाव.
रेडगावची. ठीक. काय भाव गेली खात? बोला. 1200. ठीक आहे, चालेल. लाल कांद्याची खाद आहे मित्रांनो. काय भाव गेली काका ही खाद? 700 रुपये. लाल कांदा आहे मित्रांनो, सुपर. काय भाव गेला दादा कांदा? 4303. कुठला आहे कांदा? रेडगाव. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण. काय भाव गेला काका? तिकडे गेले का? कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक सारखा कांदा आहे, रेड कलरमध्ये, पूर्ण लाल.
काय गेला काका दादा?
3800.
3800 रुपये. काय भाव गेला काका?
3700.
3700 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 3700 रुपये जाईल. कुठला कांदा काका?
नांदूर.
नांदूर. ठीक आहे. आणि खात काय गेली?
400 रुपये.
400 रुपये खात. सुपर क्वालिटी मित्रांनो, लाल कलरचाच कांदा आहे हा. काय भाव गेला दादा? 4100 रुपये. कुठला आहे कांदा? कान मंडळाचे. उळं कोणतं होतं? घरगुती उळं. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही. कुठला कांदा आहे दादा? काय भाव गेला काका? का हो? काय गेला? काय भाव गेला? 3700. गोल्टी मित्रांनो, काय भाव गेली गोल्टी काका? 1650 रुपये. कुठली गोल्टी? वडळीभुई. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची, एक नंबर कांदा आहे. ट्रॉली भरलेली आहे पूर्ण. बघू शेतकरी गेले पावती करायला, निलाव चालू आहे तिकडं. सुपर क्वालिटी पण मित्रांनो. काय भाव गेला काका? का हो काका, काय भाव गेला? 4161 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? पिंपळगाव. व उळं कोणतं होतं याचं? घरगुती. ठीक आहे, चालेल. काय भाव गेला दादा हा? 3900 रुपये गेलाय. कुठला कांदा आहे? व्यापारी माल. ठीक. लाल कांदाच आहे मित्रांनो, आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा काय भाव गेला कांदा? काय भाव गेला दादा? 2000 रुपये. कुठला कांदा आहे?
देखवा देखवा.
दिगवत. काय भाव गेला?
3960 गेले.
3960 रुपये. उळं कोणतं होतं?
3.75. गुळा येलो रा.
येलोरा का? ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय दादा तिकडे यावर्षी?
आवडेर एक नंबर आहे, काही विषय नाही. हो, एक नंबर आवडेल.
चांगलं आहे ॲव्हरेज. ठीक आहे. सरासरी एकरी किती ॲव्हरेज निघू राहिलं?
2-2.5 ट्रॅक्टर निघताय, म्हणजे 90,000 क्विंटल.
2-2.5. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो एकदम. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता तुम्ही, एक सारखा कलर आहे कांद्याचा. काय बघायला दादा?
46 52.
किती?
46 52.
4652. कुठला कांदा आहे? जोपूळ. वर उळं कोणतं होतं याचं?
हे आपलं घरगुती बियाणं.
घरगुती. ठीक आहे, चालेल चालेल. ओके. काय भाव गेला काका?
1400.
1400 रुपये. ठीक. 3825 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी. कुठला आहे माल काका? काय भाव गेला काका?
तो 4530.
4530 रुपये. कुठला आहे कांदा?
चांदवड तालुका.
चांदवड तालुका. ठीक आहे. ओळख कोणतं होतं सांगता येईल का?
ओळा घरचाची.
घरगुती. ठीक. गोल्टी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये. कुठली दादा गोल्टी? चांदवड. काय भाव गेली? 2970 रुपये. ठीक. उळं कोणतं होतं सांगता येईल का? कांद्याचं उळं नाही का? काय भाव गेला दादा?
बोलती.
का हो? काय भाव गेला?
39.
3953 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा, चांदवड. ठीक. उळं कोणतं होतं याचं?
हे येलोर आहे.
येलोरा रेड. ठीक. ॲव्हरेज कसं काय तिकडे यावर्षी?
काय नाही, पावसाने जाम.
पावसान जामच. ठीक आहे, चालेल. सुपर आहे मित्रांनो, रेड कलरमध्ये. काय भाव गेला काका?
4861.
4861 रुपये गेलेला आहे मित्रांनो. हायस्ट आतापर्यंत आपल्याला बघायला मिळाला. कुठला कांदा आहे काका?
कातरणी.
हा, कातरणी.
कातरणी.
ठीक आहे. उळं कोणतं होतं सांगता येईल?
नाही नाही, कातरणीच नाही, बोळगावचे आहे का?
बोळगावचं आहे का?
बोळगाव.
ठीक आहे, चालेल. उळं कोणतं होतं उळं आपलं?
काय घरगुतीच होतं.
घरगुती. ॲव्हरेज कसं काय आहे कांद्यांना?
ॲव्हरेज थोडे कमीच आहे.
दरवर्षी तुलनेत कमी. ठीक आहे, चालेल. तरी साधारणतः एकरी काय निघतंय ॲव्हरेज?
तरी 60 एक क्विंटल.
60 एक क्विंटलच्या. ठीक आहे, चालेल, चालेल. धन्यवाद. गुलटी मित्रांनो, काय भाव गेला आता गुलटी?
ही 2200.
2200 रुपये. कुठली गुलटी?
पुरी.
शेलूपुरी. ठीक. कुठली गुलटी काका? पिंपळगाव. काय भाव गेली? 2700 रुपये. ठीक. काय भाव गेली आता गुलटी? किती? 2525 रुपये जाईल मित्रांनो गुलटी. कुठली दादा गुलटी? पिंपळगाव. ठीक. काय गेले काका ही?
3051.
3051 रुपये. कुठला आहे कांदा?
कांदा वनसगाव.
वनसगावचा.
काय युट्यूब चालू आहे का?
युट्यूब युट्यूब युट्यूबला.
हा, मार्केट वाढलं म्हणून असं चाहायचं हे करू नका हो.
नाही नाही, मार्केट वाढलं नाही, जे आहे तेच आहे. ठीक आहे, चालेल. कसं काय काका या वर्षी ॲव्हरेज कसं काय निघू राहिलं?
ॲव्हरेजच नाही.
ॲव्हरेज नाही. सरासरी काय निघतंय एकरी तुमच्याकडे?
अहो, बिघाला 7-8 टाक क्विंटल.
7-8 ते 10 क्विंटल.
हा, पाऊस पाऊस.
काय कारण नेमकं? पावसामुळे जास्त नुकसान झालं? पावसाने नुकसान जास्त केलं.
हा, पावसा नुकसान झालं खूप.
उन्हाळा कांद्याची काय परिस्थिती आहे आत्ताची?
रोपं फार धुवून गेले, रोपच राहिले नाही.
रोपं नाही राहिले.
हा, आम्ही एक पायली टाकलं होतं, फक्त 5 पान कांदे लागले.
काय वाटतं एकंदरीत उन्हाळा कांद्याची लागण कशी राहील या वर्षी? 5 पान कांदा.
हा,
ठीक. नंतर काय आता नंतरचे काय रोपं परत कसं काय ते त्याची परिस्थिती काय?
आता टाकले रोपा, ते आता उभं राहिले.
ठीक आहे, चालेल, चला, ओके, धन्यवाद.
बरं बरं.
कुठला कांदा आहे दादा? कुठला कांदा? आडगावचा. काय भाव गेला? 3895. ठीक. उळं कोणतं होतं? पुन्हा फुरसुंगी. ठीक.
त्यामुळे 3951.
काय भाव गेला दादा? 3951 रुपये. कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा. ठीक. आवरले कांदे? चालू आहे अजून? चालू आहे ना? ठीक आहे, चालेल चालेल. उळं कोणतं होतं याचं दादा?
घरगुती.
घरगुती. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, सरासरीच्या आजचा अशा प्रकारे आज संध्याकाळचं मार्केट आहे 4 वाजेचं. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय मिळाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपलं farmasset चॅनल आहे, टोमॅटोचे आणि कांद्याचे बाजारभाव आपण टाकत राहतो मित्रांनो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.